मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्यावं ही आमची मागणी होती आणि सरकारने ते दिलं. छगन भुजबळ. राज्याचे माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांचे दुःखद निधन झाले. ही बातमी सकाळी कळली. शिवसेना स्थापनेपासून ते सोडेपर्यंत मी त्यांच्यासोबत काम केले. पक्षाच्या संकटकाळात आम्ही सगळे एकत्र काम केले होते. अतिशय गरीब कुटुंबातील ते व्यक्ती होते. पुढे ते व्यावसायिक झाले. गेल्या अनेक महिन्यापासून ते आजारी होते. सुरुवातीच्या काळातले आणि शिवसेनेच्या पहिल्या फळीतील नेते मनोहर जोशी देखील गेले. सुरुवातीच्या काळात केलेले आंदोलन आणि पोलिसांनी केलेली कारवाई याबाबत ते माझ्या मनात अजूनही आठवणी आहेत. पक्षात आणि वेगवेगळ्या पदावर असताना त्यांनी उत्तम काम केले. भाजपाचे आमदार राजेंद्र पाटणी यांचे निधन झाले हे खूप धक्कादायक आहे. आपल्या कामाने त्यांनी लोकांची मने जिंकली होती. नवीन चिन्ह लोकांपर्यंत पोहोचवणे हे जरा कठीण आहे. थोडाफार तरी अडचण येतेच. sharad pawar म्हणजे घड्याळ असे समीकरण होते, त्यामुळे थोडी अडचण होईल. sharad pawar यांनी काँग्रेस सोडल्यानंतर देखील चिन्हाबाबत अडचणी निर्माण झाल्या होत्या. मराठा समाजाला वेगळे आरक्षण द्या ही आमची मागणी होती आणि सरकारने ती दिली आहे. पंकज भुजबळ यांचे गाडी अडवण्याची काही कारण नाही. आरक्षण दिल्यावर देखील आंदोलन करण्याची काही गरज नाही. शांतता बिघडवण्यासाठी आंदोलन करण्याची गरज नाही. निवडणुका आल्यावर लोकप्रतिनिधी गाववत जाऊन मतदारांना भेटणारच. वेगळे आरक्षणाला आम्ही विरोध केले असते तर आंदोलन करा, मात्र आम्ही त्याला पाठिंबा दिला आहे. पंकज भुजबळ काल नांदगाव परिसरात जात असताना त्यांना अडवण्याचा प्रयत्न झाला. याबाबत पोलिसांनी विचार करून शोध घ्यावे. भुजबळ कुटुंबाचे हातपाय सोडा अशा प्रकारची भाषा वापरण्यात आली. यावर गृह खात्याने विचार करावा. आम्ही शिवसेनापासून वेगवेगळ्या पक्षात काम केलं आहे. आम्ही कुणालाही घाबरणार नाही. माझ्या घरावर हल्ला झाला तरी मी घाबरलो नाही. सत्य काही लपत नाही. हळूहळू हे सगळं बाहेर येईल. चुकीचे सल्ला देणारे कोण आहेत हे सगळे बाहेर येईल. राज्यात शांतता राखण्यासाठी काम केले पाहिजे. निवडणुका सुद्धा पुढे ढकला असे ते म्हणाले आहेत. आता पाहू निवडणूक आयोग काय करते ते. अशा नेत्याला नेता करणाऱ्या सगळ्यांना नमस्कार करतो.
या राज्याचे माजी मुख्यमंत्री, शिवसेनेचे नेते, लोकसभेमध्ये सुद्धा अध्यक्ष राहिलेले, भारत सरकारमध्ये मंत्री राहिलेले मनोहर जोशी यांचे जे निधन झालं त्याची दुःखद बातमी जी आहे ती सकाळी कळाली. शिवसेना स्थापनेपासून तर मी शिवसेना सोडेपर्यंत 25-26 वर्ष balasaheb thackeray यांच्या नेतृत्वाखाली मनोहर जोशी, मी, सुधीर जोशी, वामनराव महाडिक, दत्ताजी साळवे, प्रमोद नवलकर, असे अनेक नेते जे आहेत यांनी शिवसेनेसाठी काम केलं. अनेक वेळा शिवसेनेवर संकट आले, त्यावेळेला आम्ही एकत्रितपणे त्या संकटांना तोंडसुद्धा दिलं. मनोहर जोशी अभ्यासू होते, त्याचबरोबर त्यांनी राजकारण आणि उद्योग हे दोन्हीही जे आहे अतिशय उत्तम प्रकारे हाताळले होते. तर म्हणजे अतिशय गरीब कुटुंबातील त्यांचा जन्म, परंतु आपण पाहतो नंतर कोहिनूर टेक्निकल क्लासेस वगैरे वगैरे त्याच्या माध्यमातून ते पुढे गेले. पुढे ते बिल्डरच्या व्यवसायामध्ये उतरले आणि पाहिलं आपण की कोहिनूर हॉटेल वगैरे अमुक अनेक ठिकाणी जे आहे त्यांनी त्यातमध्ये सुद्धा अतिशय चांगलं यश मिळवलं. गेले अनेक वर्ष खरं म्हणजे ते आजारी होते. हृदयाची 2-3 ऑपरेशन झाली होती. मला असं कळलं की त्यांना ब्रेन स्ट्रोकसुद्धा महिना दीड महिन्यापूर्वी आला होता. परंतु या सगळ्यांवर मात करीत जे आहे ते लढत होते. खरं तर शिवसेनेचे अनेक म्हणजे balasaheb thackeray तर गेलेच, वामनराव महाडिक गेले, दत्ताजी साळवी गेले, सुधीर जोशी गेले, नवलकर गेले आणि आता शिवसेनेच्या पहिल्या फळीतले नेते म्हणून जे होते मनोहर जोशी ते सुद्धा गेले. या सगळ्या आठवणी ज्या आहेत मनामध्ये येतात. त्या त्यावेळेला आम्ही केलेली आंदोलनं, त्या त्यावेळेला पोलिसांनी केलेली बंदी, केलेली अटक, या सगळ्या गोष्टीची मनातल्या मनात उजळणी जी आहे निश्चितपणे. असं आहे ना की तो उद्यापासून जर त्यांनी आंदोलनाचा इशारा दिला असेल तर काल पंकज भुजबळांची गाडी अडवण्याचं किंवा त्यांच्या विरुद्ध भाष्य करण्याचं काही कारण नाही. एक तर जे आहे मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या ही आमची पहिल्यापासूनची भूमिका होती आणि ती भूमिका सरकारनं पार पाडलेली आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही सुद्धा सगळ्यांनी सपोर्ट केले माझ्यासहित. आणि 3 वेळा हा जो दोन कालचा प्रयत्न तिसरा प्रयत्न होता. एकदा पृथ्वीराज चव्हाण यांच्या मुख्यमंत्री असताना, हे मुख्यमंत्री असताना, फडणवीस मुख्यमंत्री असताना, त्यावेळेला सुद्धा मी पाठिंबा दिलेला आहे की मराठा समाजांना वेगळं आरक्षण द्या. आणि आता सुद्धा जो कायदा पास झाला 2 दिवसापूर्वी, त्यामध्ये सुद्धा तेच आहे की मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्यात आलेलं आहे. मला असं वाटतं की हे झाल्यानंतर सुद्धा आंदोलन करायचं काही कारण आहे असं मला काही वाटत नाही. शांतता बिघडवायचं काही कारण आहे असं मला काही वाटत नाही. आता या निवडणुका जवळ आलेल्या आहेत, वेगवेगळे पक्ष जे आहेत आपली ताकद वाढवण्यासाठी किंवा आहे ती ताकद मजबूत करण्यासाठी मतदारांना भेटणार, गावागावात जाणार आणि अशा रीतीनं जर तुम्ही लोकप्रतिनिधींना, कार्यकर्त्यांना जर अडवायला लागले तर ते योग्य होणार नाही, ते लोकशाहीच्या विरुद्ध होईल. मराठा समाजातील कार्यकर्ते, ओबीसी समाजातील, भटक्या विमुक्त समाजातील आणि सर्वच इतर समाजातील जे कार्यकर्ते आहेत, युवक आहेत, त्यांनी हे समजून घेतलं पाहिजे की पहिल्यापासूनचीच आमची मागणी होती की वेगळं आरक्षण द्या, त्याप्रमाणे ते दिलेलं आहे. मग आता अडचण काय आहे? हा, आम्ही त्याला विरोध केला असता मग तुम्ही आंदोलन केलं तर मग समजू शकलं असतं. आम्ही फक्त काय केलं, आम्ही तुम्हाला विरोध नाही केला, आम्ही सांगितलं की ओबीसीचं आरक्षण फार थोडं आहे, लोकसंख्या फार मोठी आहे ओबीसीची आणि भटक्या विमुक्तांची, त्याच्यामध्ये तुम्ही न येता वेगळं आरक्षण द्या. आणि त्याप्रमाणे सरकारने आपली भूमिका पार पाडलेली आहे. त्याला विधानसभा विधान परिषदेमध्ये एकूण एक सभासदांनी पाठिंबा देऊन तो कायदा मंजूर केलेला आहे. आता हे जे काही नांदगावला काल झालं असं म्हणतात, म्हणजे पंकज भुजबळ त्या रस्त्याने दुसरीकडे जात होते असं म्हणतात, पण त्यांनी सांगितलं म्हणजे काही लोक आले अडवले, कोण लोक होते, काय होते याचा पोलिसांनी विचार करावा. खरोखरच ते मराठा समाजासाठी आलेले लोक होते का काही स्थानिक राजकारण त्याच्यामध्ये होतं, याचा विचार, याचा अभ्यास आम्ही करतो आहोत, पोलिसांनी सुद्धा केला पाहिजे. त्याचे काही व्हिडिओ जे आहेत काल मी पाहिला, त्यातले एक अतिशय शूरवीर जे आहेत त्या आंदोलनातले बोलतात की आम्ही भुजबळांचे फॅमिलीचे जे आहेत कोण इकडे आलं त्यांचे हातपाय तोडून टाकू. आता ठीक आहे, हे सगळं असताना सुद्धा पोलीस शांत राहणार असेल, काही कारवाई करणार नसतील तर होम डिपार्टमेंट गृह मंत्रालय काय करत आहे ते पाहावं लागेल. परंतु मला इथे एवढंच सांगायचं आहे, भुजबळ फॅमिली शिवसेनेत काम करत होती, कधीही कुणाला घाबरलेली नाही. आपलं म्हणणं मांडताना, वेगवेगळ्या आंदोलनात भाग घेताना, पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली सुद्धा काम करताना, काँग्रेसचा नेता म्हणून काम करीत असताना सुद्धा विधान परिषदेचा नेता असताना, विरोधी पक्ष नेता असताना सुद्धा माझं घरावर हल्ले झाले, प्रचंड मोठा हल्ला झाला. एकटाच मी घरात होतो, त्यावेळेला सुद्धा मी घाबरलो नाही. आम्ही घाबरत नाही, तशी काही काळजी करू नका. आणि आमचं लोकांवर विश्वास आहे आणि म्हणून जे समजदार मराठा समाजाचे असतील, ओबीसी भटक्या समाजाचे आणि इतर सर्व समाजाचे कार्यकर्ते आणि लोक, यांनी या सगळ्याचा गांभीर्यपूर्वक विचार करायला पाहिजे आणि राज्यातील शांत असलेलं वातावरण या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर बिघडवण्याचा कुणीही प्रयत्न करू नये, अशी माझी सुद्धा सगळ्यांना विनंती आहे.